मालेगाव पोलिसांकडून तेवीस चोरीच्या मोटरसायकली जप्त दोन आरोपींना अटक मालेगाव सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस मालेगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत तेवीस चोरीच्या मोटरसायकली अंदाजे आठ लाख वीस हजार रुपये किमतीच्या के जप्त केल्या आहेत या प्रकरणी दोन सराईत आरोपींना अटक करण्यात आली आहे कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये दाखल एका गुन्ह्याच्या तपासादरम्यान जुलै रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी भाऊसाहेब उत्तम चव्हाण याला दिल्ली नाका परिसरातून ताब्यात घेतले चौकशीत त्याने मोटरसायकल चोरीची कबुली दिली पोलीस कोठडी दरम्यान चव्हाण याने मालेगाव आणि परिसरातून बावीस मोटरसायकली चोरल्याचे सांगितले पोलिसांनी त्याचा साथीदार साकरी जिल्हा नंदुरबार यालाही पकडले चव्हाणकडून बारा आणि नंदुरबारकडून दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या शिवाय गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल मिळून एकूण तेवीस मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या पुढील तपास सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील अतिरिक्त पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली चोरीला गेलेल्या मोटरसायकलींच्या मालकांनी कॅम्प पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे मार्च महिन्यामध्ये मोटर वाहन मोटर सायकल चोरीचा एक गुन्हा दाखल होता त्या चोऱ्या गुन्हाच्या संदर्भात आमचं जे गुन्हे उघडकीस पथक आहे गुन्हे पथक ते त्या पद्धतीने त्याचा शोध घेत होते बऱ्याच जणांना त्यांना एका संशयित वेचलावर संशय असल्यामुळे त्याच्या मागे लागले सापळा रचला आणि खूप रात्रंदिवस मेहनत घेतली आणि त्याच्या मागावर राहून ते एक गाडी विक्री करत असताना प्रयत्नात असताना त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे ताब्यात घेतल्यानंतर त्याचा अटक केलं त्याच्याकडनं ती गाडी जप्त केली त्यामध्ये आधीची चौकशी केली त्याच्याकडनं तर त्यावेळेस त्याने एकूण आत्तापर्यंत ती एक सुरुवातीची गुन्ह्यातली गाडी विक्री बावीस गाड्या त्याने आपल्याला काढून दिलेल्या आहेत त्यापैकी दहा बारा गाड्या आपण त्याच्याकडनं जप्त केल्या आणि दहा गाड्या ज्याला त्याने विकलेल्या होत्या त्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तीकडून आपण जप्त केलेले आहेत यामध्ये दोन आरोपी करण्यात आलेले आहेत यामध्ये एकूण आतापर्यंत तेवीस चोरीला गेलेल्या गाड्या आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील असतील इतर हद्दीमधील असतील तेवीस चोरीच्या गाड्या आपण इथे जप्त केलेल्या आहेत आणि हे मोठे यश आमच्या या डीबीच्या पथकाने आहे माननीय एस पी सर असतील आमचे आदर लेडीज अडिशनल एस पी सर असतील आमचे डीवायस पी सर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ही एक मोहीम आम्ही राबवलेली आहे आमच्या मालेगावच्या पोलीस स्टेशनचे जे जे डीबी पत्रक आहेत त्यांनी अवरात्र मेहनत घेतली आणि ह्या एक चांगली कामगिरी आमच्या या डीबी पत्कर करण्यात आलेली आहे मी नागरिकांना आव्हान करतो की जर तुमची गाडी चोरीला गेलेली असेल तर त्या गाडीचं कागदपत्र घेऊन ह्या ज्या जप्त झालेल्या गाड्या आहेत यांच्याशी पडताळणी करावी जर आपली गाडी असेल तर ती योग्य ती आपली प्रक्रिया पूर्ण करून ती गाडी आपण घेऊन जायची आहे आणि नागरिकांना आव्हान करतो की गाड्या ज्या असतील तर बाहेर लावत असताना विल लॉक वगैरे लावून आणि सुरक्षित ठेवण्याचा आपला प्रयत्न राहील अशा पद्धतीने गाडी पार्क करायची आहे आतापर्यंत आपण बावीस तेवीस गाड्या आपण केलेल्या आहेत त्यामध्ये एकूण आठ लाख वीस हजार एवढ्या किमतीचा मुद्देमान आपण इथं जप्त केलेला आहे यामध्ये आमच्या डिबी पथकातले जे आहेत ते सचिन गोसावी हितेश भांबरे रुपचंद पारदी दीपक एंबारे राजेंद्र सिंग राजपूत हर्षल पवार लखन पवार हे सर्व आमचं पथक होतं या पथकाने ही कामगिरी केलेली मान्य पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील सर यांच्या आदेशाने त्याचबरोबर ते संधू सर अप्पर पोलिस अधीक्षक मालेगाव परिमंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्यांच्या विरोधात एक मोहीम राबवली होती त्या अनुषंगाने कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण दोन आरोपींच्या ताब्यातून जवळपास तेवीस मोटरसायकल या ठिकाणी रिकवर करण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे येथील टीम त्याचबरोबर येथील पीआय यांना विशेष याच आश्रे द्यावं लागेल आरोपी यामध्ये दोन आरोपी आहेत एक आहे बाऊसाहेब उत्तम चव्हाण दुसरा आहे नानू भगवान जाधव भाऊसाहेब उत्तम चव्हाण हा सोयगाव येथील राहणार आहे तर नानू जाधव हा जैताने साखरी येथील राहणार आहे भाऊसाहेब चव्हाण याच्याकडून आपण बारा मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि त्या मोटरसायकल विकत घेऊन त्यांची नंतर उल्लेवाट लावणारा त्याचा साथीदार नानू जाधव याच्याकडून दहा मोटरसायकल अशा एकूण बावीस आणि मोटरसायकल विक्री करत असताना भाऊसाहेब चव्हाण याच्याकडून एक अशा एकूण तेवीस मोटरसायकल या ठिकाणी आपण जप्त करण्यात यश प्राप्त केलेलं आहे गुन्हेगारांची पार्श्वभूमी आहे त्यांच्या विरोधात असे गुन्हे दाखल आहेत त्याचा पोलीस शोध घेत आहेत त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं ना आपण आरोपी अटक आहेत त्यांचा पेशा आम्ही लवकर लवकर घेणार आहोत त्यानंतर काही त्यांच्यावर गुन्हे असतील त्याचाही शोध घेण्यात येईल त्याचबरोबर नागरिकांना मी आवाहन करतो की या ठिकाणी त्यांनी त्यांचे जवळचे जे मोटरसायकल चोरी गेलेल्या असतील त्यांनी त्यांची कागदपत्र या ठिकाणी सादर करावीत मोटरसायकल व्हेरीफाय कराव्या चेसीस नंबर इंजिन नंबरच्या सहाय्याने आणि त्यांचे मोटरसायकल त्यांना परत देण्यात अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा